नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
जय श्रीराम. माझे नाव गोविंद अप्पाराव ऐनपार्थी, मावळ मुळशी जिल्हा मंदिर एवं अर्चक पुरोहित संपर्क आयाम प्रमुख. उद्या दिनांक एकतीस जानेवारी सकाळी अकरा ते चार मावळ मुळशी जिल्हा मध्ये दुर्ग परमेश्वरी मा मंदिर कार्ला, श्री ट्रस्ट कार्ला येथे सर्व मंदिर अर्चक पुरोहितांसाठी भव्य सेवा शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या सेवा शिबिरात आपणा सर्वांसाठी नेत्र तपासणी, आरोग्य तपासणी, मोफत शस्त्र शस्त्रक्रिया, त्याबरोबरच मायमर मेडिकल कॉलेजचे प्रमुख सहभाग आहे, ज्यात फुल बॉडी चेकअप आपण करणार आहोत. त्यानंतर ह्या कार्यक्रमात आपण सर्व अर्चक पुरोहितांचे, पुजारींचे, गुरुवांचे ई श्रम कार्ड व आयुष्यमान कार्ड काढण्याचेही आयोजन केलेलं आहे. ह्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून हबप पुरुषोत्तम महाराज मोरे, सुरेशजी साकोळकर सर व श्री ट्रस्ट कार्ल्याचे अनिलजी शिराळी उपस्थित असणार आहेत. प्रमुख वक्ते म्हणून संजयजी मुद्राळे आणि प्रमुख उपस्थिती धनाजी रामचंद्र शिंदे, पश्चिम महाराष्ट्र प्रांत मंदिर एवं अर्चक पुरोहित आयाम्स व समीरजी घरोटे, सहप्रमुख मंदिर अर्चक पुरोहित पश्चिम महाराष्ट्र प्रांत, हे सर्व उपस्थित असणार आहेत. माझी सर्व मंदिर अर्चक पुरोहित, गुरुद्वारा, जैन मंदिर, बौद्धाचार्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी जास्तीत जास्त या कार्यक्रमात सहभाग सहभाग सहभागी व्हावे. जय श्रीराम.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.